नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
राज्यव्यापी धरणे आंदोलनामुळे तळेगाव येथे एसटी बससेवा बंद. महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीच्या वतीने बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन मंगळवारी दिनांक ३ सप्टेंबरपासून सुरू करण्यात आले आहे. त्यानुसार तळेगाव दाभाडे एसटी आगारातील बससेवा पूर्णतः बंद आहे. आगारात सुमारे ३५ बस असून एकही बस आगाराच्या बाहेर पडली नसून सर्व फेऱ्या बंद आहेत. एसटी स्टँडवर सर्वीकडे शुकशुकाट पाहायला मिळतो. तळेगाव आगारात चालक, वाहक, कंट्रोलर, कार्यालयीन कर्मचारी, वर्कशॉप कर्मचारी असे सुमारे १५० कर्मचारी धरणे आंदोलनात सहभागी झाले असून कामावर नाहीत. यामुळे एसटी प्रवासी सेवा बंद पडल्यामुळे ऐन सणासुदीच्या काळात, पावसाळ्यात प्रवाशांचे, विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित मिळाली पाहिजे. एसटी कर्मचारी व कुटुंबियांना कॅशलेस वैद्यकीय सुविधा त्वरित सुरू केली पाहिजे आदी मागण्यांबाबत हे धरणे आंदोलन आहे, अशी माहिती तळेगाव येथील एसटी कामगार नेते प्रमोद नखाते यांनी दिली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.